नमस्कार. आजकालचे संसार म्हणजे बाहुला बाहुलीचा खेळ असतो. संसार मांडायचा आणि काही वेळातच तो मोडायचा. या काकूंनी संसाराची सूत्रे अशी काही सांगितली आहेत, ते ऐकून तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसेल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. लहानपणी आपण सगळेच भांडी कुंडी हा खेळ खेळलोच आहे. यामध्ये जो संसार होता तो काही काळापुरताच क्षणभंगूर होता. त्याचप्रमाणे आत्ताच्या खऱ्या आयुष्यात सुद्धा संसार हे क्षणभंगूरच झालेत. नात्या नात्यामध्ये एकमेकांच्या बद्दल आदर आहे ना प्रेम आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये या काकूंनी संसाराची काही सूत्रे सांगितली आहेत, ती एकदा पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
चटणी करताय काय उन्हाळ्याची?
हा, पावसाची.
पावसाळ्याची.
हा, पावसाळ्याची.
हा, काका मदत करतात वाटतं.
काका मदत करते ते की वैरण घालते ते.
मगापासून बघायली मी, तीन चार कामं केली काकांनीच.
हा, काकाने.
होय. काका आता आता मदत करतात का लग्न झाले तेव्हापासून मदत करतात?
तेव्हा ती मुंबईला होती ते.
हा,
आता आले ते, मग आता मदत करायला नको आपणाला.
मग असं काय म्हणत नाहीत मी का करू, नाहीतर तुझं तूच कर तुझी कामं?
नाही तर तशी काय म्हणत आता एकामेकाच्या हे करायचं. आता त्यासनी पण निघतंय, मला पण होत नाही, त्यासनी पण होत नाही, मग निघतंय तेवढं करायचं. म्हणून मग एक जणानच करून होतो का संसार?
ते तर आहेच खरं.
मग आताची पोरं घेते ते का समजून?
नाही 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 अजिबात
पहिलं पहिलं कसं आपलं दोघांच्या एकामेकाच्या मतानं करायचे, तर आताची विचारते ते कुणाचे.
नाही. आता दोघांची मत वेगळी असतात.
दोघा दोघांची मत वेगळी. आताची काय पोरं आई वडिलाला विचारते ते का कुणाला विचारते ते?
नाही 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 <laughs> नाही, मनाने केलं तरी ते एकमेकाचं तरी कुठं ऐकतात,
मनानच करते ते आपण. एकमेकाचं तरी कुठं आहे, कडावर तरी कधी जात या.
नेतात. हा,
हा, एक एक समजूतदार आहे ते करणार, एक एक नाही समजूतदार ते राहणार. कर
तुमच्या पिढीचे कसे लग्न संसार कसा शेवटपर्यंत, आताच तसं का टिकत नसेल?
व्यवस्थित शेवटपर्यंत झाला. आता तर तसं टिकतंय. आताच कसं सगळं आले ह्याच्यासारखं, मग टीव्हीत बघायचं तेच सगळं.
टीव्ही सारखं तेच वागायचं.
होय, तेच वागायचं. आता तर काहीतरी सांगायला गेलं की "ए, तुला काय करतंय ग बस झालं."
बरोबर. होय, बरोबर.
हा मग
तर काकासनी बोलवा की फोटो काढूया दोघांचा एक.
काय म्हणती बघा इकडे या.
आपल्या दोघांचा फोटो काढायचा आहे म्हणता म्हणून.
मग शर्ट घालून यायला पाहिजे. <laughs> नुसत्या नुसत्या बनियालवर चड्डीवर न ग.